नमस्कार मित्रांनो मित्रांनो जायगावकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदान मित्रांनो सेमी क्रमांक पाच सुटला. या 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 सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. लढत झाली विठ्ठल नानांचा तेजा वर्सेस लक्ष्मणराव वर्सेस सुंदर. तेजासोबत होता वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू, मोठ्या मैदानाचा मोठा असतात. तर सुंदरसोबत होता स्वामी, लक्ष्मणराव लक्ष्मणरावसोबत होता स्वामी वर्सेस सुंदर अशी ही काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली मित्रांनो. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली आणि या काटाकीर अशी लढतीत निकाल कोणी घेतला? निकाल घेतला सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना यांचा तेजाने. होय मित्रांनो, तेजा आणि शंभू फायनलसाठी पात्र. मित्रांनो, तेजा आणि अं, शंभूने गुलाल तर घेतलाच. तुमचं मत काय आहे? ही गाडी एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. तेजा आणि शंभूला सेमीच फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सेमी क्रमांक पाच स्पीड लाईव्ह तुम्ही पाहू शकता. स्पीडबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा.